धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळ्यात बाल अस्थिरोग शिबिराचे आयोजन, डॉक्टर दिनकर पाटील यांच्या हॉस्पिटलला नोंदणी करावी. धुळे शहरात संचेती हॉस्पिटल पुणे यांच्यामार्फत बाल अस्थिरोग शिबिराचे आयोजन केले आहे. दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत doctor Deepak Dinkar Patil accident hospital, Jamnagiri road येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर पूर्णतः मोफत असणार आहे, असे पत्रकार परिषद घेऊन अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर यशवंत महाले यांनी सांगितले. या ठिकाणी धुळ्यातील विविध अस्थिरोग तज्ज्ञ सखोल माहिती देण्यासाठी उपस्थित असणार आहेत. लहान बालके सुदृढ राहावे, त्यांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी पेडियाट्रिक ऑर्थोपेडिकचे विशेष तज्ज्ञ येणार आहेत. लहान मुलांना फ्रॅक्चर, अपंग, पोलिओ, पाय तिरके अशा अनेक तपासण्या मोफत करण्यात येणार आहेत. या शिबिराचा असंख्य पालकांनी लहान मुलांना घेऊन याचा लाभ घ्यावा, असे आवाहन करण्यात आले आहे. शिबिरात वय वर्षे एक ते बारा या वयोगटात असणार आहे. या ठिकाणी शिबिरात काय, रिपीट घ्या. शिबिर वय वर्ष एक ते बारा या वयोगटात असणार आहे. या ठिकाणी डॉक्टर संदीप पटवर्धन, बालरोगतज्ञ हे तपासणी करणार आहेत. यासाठी आवाहन करण्यात आले की doctor Deepak Patil accident hospital, Jamnagiri road येथे नोंदणी सुरू आहे व असंख्य रुग्णांनी लाभ घ्यावा यासाठी नोंदणी करणे आवश्यक आहे, असे आवाहन डॉक्टर यशवंत महाले यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
डॉक्टर दीपक दिनकर पाटील, धुळ्यातील प्रॅक्टिसिंग ऑर्थोपेडिक सर्जन आणि संचेती हॉस्पिटल पुणे इथला माजी विद्यार्थी. माझ्यासोबत माझे सिनियर आणि धुळ्यातले प्रख्यात अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर झेंडे सर आणि डॉक्टर महाले सर. आज आम्ही इथे अ, पत्रकार परिषद जी घेतली त्याचे दोन महत्त्वाचे उद्देश होते. अ, परवाच्या दिवशी म्हणजे शनिवारी संचेती हॉस्पिटल पुणे यांच्या अ, मदतीने एक पिडियाट्रिक ऑर्थोपेडिक स्पेशालिटीची म्हणजे बाल अस्थिरोग शिबिर या अँगलने आपण एक सी एम ई ऑर्गनाईज केलेली आहे, जिथे शहरातील सगळे डॉक्टर्स, पिडियाट्रिशियन्स, ऑर्थोपेडिक सर्जन्स आणि इतर फॅकल्टीचे डॉक्टर्स यांना डॉक्टर संदीप पटवर्धन पुणे आणि डॉक्टर विवेक सोदाई पुणे हे दोन बाल अस्थिरोग तज्ज्ञ बाल अस्थि समस्यांविषयी मार्गदर्शन करणार आहेत, जेणेकरून आता जे काही कॉम्प्लेक्स आजार निर्माण झालेले आहेत लहान मुलांमध्ये, वेगवेगळ्या अस्थि समस्या, याच्याविषयीची जी अद्ययावत ट्रीटमेंट आज इव्होल्युशन होऊन आलेली आहे त्याची माहिती छोट्या शहरांमध्ये, धुळ्यासारख्या शहरात प्रॅक्टिस करणारे जे डॉक्टर्स आहेत त्यांना ती मिळावी आणि ती त्या निमित्ताने रुग्णांपर्यंत ते पोहोचू शकतील आणि रुग्णांना अशा पद्धतीचे डॉक्टर्स उत्कृष्ट पद्धती ट्रीटमेंट करायला उपलब्ध आहेत धुळे आणि पुणे येथे, ही माहिती मिळाली म्हणजेच थोडक्यात ते आजार दुर्लक्षित राहणार नाहीत आणि त्यांना जगातली अद्ययावत ट्रीटमेंट मिळेल, हा पहिला उद्देश. आणि त्या अनुषंगाने त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी दिनांक एकोणतीस रोजी माझ्या हॉस्पिटलमध्ये आम्ही मोफत अस्थि बाल अस्थि शिबिर ठेवलेलं आहे. तर मी ह्या आपल्या मी पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना धुळे शहरातील सगळ्या लोकांना आवाहन करतो की त्यांनी ह्या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा. तिथे भारतातले नामांकित बाल अस्थिरोग तज्ञ डॉक्टर संदीप पटवर्धन आणि त्यांचे सहकारी डॉक्टर विवेक सोधाई दोघंही शस्त्र रुग्णांची तपासणी करणार आणि शस्त्र लागणाऱ्या शस्त्रक्रियेविषयी माहिती देणार आणि ते पुढे कशा स्वरूपात कशा करायच्या कमीत कमी खर्चात योजनेमध्ये मोफत आणि जे अगदी क्लिष्ट आहे त्यांना कमीत कमी खर्चात पुणे येते, याची आम्ही सगळेजण धुळे ऑर्थोपेडिक सोसायटीच्या माध्यमातून आणि धुळे पिडियाट्रिक सोसायटीच्या माध्यमातून, धुळे I am एच्या माध्यमातून आम्ही आणि संचेती हॉस्पिटलच्या माध्यमातून त्याची काळजी घेऊ.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.